हे बघा, या दोघांची कॅडबरीवरून भांडणं चालू आहे. याने तिला कॅडबरी दिली तर
हो ना.
कसं ना बहीण भावाचं नातं असतं.
इकडे बघ.
भांडण करायचं, लगेच गोड होऊन जायचं.
पिऊ.
जीव पण तेवढाच राहतो एकामेकांमध्ये, नाही का?
पिऊ. कोणी बांधली शंभू?
खिचडी भात बनवलाय, या जेवण करायला.
काय सोड ना.
मोटू पतलूची राखी आणली.
ते तसंच राहील शंभू, त्याच्यातच मी बावल्या मोटू पतलू तू.
तो बोलतो मला हीच राखी घ्यायची, मग ही घेतली तर आता बोलतो मला ही नको आहे. बोलले अरे तू टायमा बोलतो, आता कधी जाऊन दुकानातून घेऊन येऊ, तोपर्यंत बांध. अगोदर बोलतो मला लाईटीचीच राखी पाहिजे मोटू पतलूची, मग घेतली. असे शंभूचे नाटकं. राखी बांधता बांधता किती वेळेस मार खाल्ला असेल त्यांनी. त्याचा हात जरी हलला नाही त्याला धबाधबा मारू मारू घ्यायची. असं मग पोराला गरीब आहे, पण ही पिवले अगोदर आहे, पण तिचा लय जीव आहे बरं का त्याच्या.
अरे व्हिडिओ कर ना पहिला. ती काय लगे राखीच द्यायची राहते का? अरे व्हिडिओ पुरतं राखी, आता उद्या ती राखी, आता नाही, उद्या चालेल ना. फोटो राखीचा फोटो काढू दे.
नमस्कार, कसे बरे आहेत ना तुम्ही? बरेच आहेत. आमच्या चॅनलचं नवीन चर्च नाही करा, शेअर करा, आम्हाला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हे माझ्या कान माझ्या तिथून इथं झोपते. मग माझी मम्मी म्हणली समोरचा मित्र मी मला नॉरायचं स्वतःच मी फोन चालू कर ना.
कर, थांब 2 मिनिटं.
मला दिल में दादू पर में बाडू में दाडू. या जेवण करा. जेवण काय बरा? भात, पापड.
पिऊ व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आम्हाला. आमचे व्हिडिओ बघत जा. त्या पिवळ्या ड्रेसवरती त्याचा 2 दिवस अगोदर व्हिडिओ बनवत होते रक्षाबंधनचा. त्याचं बनणं लगेच राखी बांधली नाही तर बघा त्याला किती राग आला.
ह ह ह ह र ल र र र ल ल र र ल ल येतोय.
अय, खाली उतरा चला.
नाही, तू आम्हाला मारशील.
कशाला मारा, खाली ये.
नाही मारशील. ल.